नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. शेठजी म्हणतात, मामा आता घरला जाऊ का मी? मामा म्हणतात, घरला जायची लईच गडबड आहे का? शेठजी म्हणतात, तसं नाही मामा, घरची काळजी करत असतील आणि तिकडे कामं पण राहिले आहेत थोडी. मामा म्हणतात, अरे कामं काय होतच राहत्यात आणि राहिला प्रश्न घरच्यांचा, आणि घरच्यांना तर ठाव आहे की मामांच्या तळावर एकदा गेला की मामां सांगूस्तोवर तिथून त्यांनी सोडत नाहीत. मामा म्हणतात, काय विचार करायला आहे शेठजी, सांगा बघू. शेठजी म्हणतात, काय नाही मामा, घरी तरी पैसे मागायला येतात लोक, पण आता ही लोक तळ्यावर सुद्धा येऊ लागले. मामा म्हणतात, आता त्यांची बी काही चूक नाही, त्यांनी त्यांचे पैसे मागायला आलेत. शेठजी म्हणतात, म्हणून मामा मी घरला जातो, नाहीतर ते घरी आले तर फार अवघड होऊन जायचं. मामा म्हणतात, शेठजी मी बसलो आहे ना इथं, तुम्ही काळजी नका करू आणि ऐका माझं, नका जाऊ घरी, थांबा इथंच. गणू म्हणू लागतो, शेठजी मामा म्हणतात तर काहीतरी कारण असेल ना मग थांबा की इथंच, आणि एक तर किती दिवसांनी भेटताय तुम्ही. शेठजी म्हणतात, ठीक आहे थांबतो मी. मामा म्हणतात, शेठजी तुम्ही नका काळजी करू, मी बघतो काय करायचं ते. पुढे आपण पाहतो शेठजींना पैकं मागण्यासाठी तळावर आलेले लोक बोलू लागतात, आपलं पैका आपल्याला मिळेल ना मग? शेठजी काल रात्री कसं बोलत होते आपल्याला, आता मामानी बोलला आहे म्हटल्यावर आपल्याला पैका आपलं मिळेलच की. आपण तळावर आलो ते एक बरं झालं, नाही तर त्यांच्या घरी किती वेळा जायचं आपण. मामा त्या दोघांनी बोलवतात व म्हणतात, तुमचं जे काही पैका असेल ते आठवड्याभरात तुम्हाला मिळून जाईल, तुम्ही काळजी नका करू, तुम्ही आता जावा घरी. शेठजी म्हणतात, मामा अजून माझी जमीन बी विकली नाही. मामा म्हणतात, तुम्ही ते काळजी नका करू, मी बघतो काय करायचं ते. आणि मामा त्यासनी सांगतात, जोवर तुमचं पैकं तुम्हासनी मिळत नाही तोवर ह्यांच्या वाड्यावर जायचं नाही तुम्ही. ते म्हणतात, ठीक आहे मामा. तसे बोलून तिथून ते निघून जातात. पुढे आपण पाहतो शेठजी घरी निघत असतात तोवर त्यांना चक्कर येऊन ते खाली पडतात व तळावरील सर्व लोक घाबरतात व मामा त्यासनी म्हणतात, अरे बघा जरा काय झालं शेठजींना. सर्व लोक शेठजीजवळ धावत येतात व म्हणतात, काय झालं शेठजी तुम्हासनी? शेठजी बोलू लागतात, काय नाही, ते उन्हामुळं ते थोडं चक्कर आल्यासारखं झालं. मामा म्हणतात, तुम्ही डोसक्यात कोणताही विचार आणू नका, बाकीचं जे काही असेल ते मी बघन, तुम्ही काळजी नका करू. पुढे आपण पाहतो ते दोघंही नवरा बायको शेठजींच्या घरच्यांना जाऊन भेटतात व ते त्यांच्या घरचे विचारू लागतात, शेठजी तुम्हाला दिसले का कुठं? ते दोघेही सांगू लागतात, हो आम्ही आता तळावरूनच आलो आहे, शेठजी तिथेच आहेत, मामाने आमचं बोलणं करून दिलं त्यांच्याशी. मग त्यांच्या घरचे विचारू लागतात, मग मामाने ह्यांना का थांबवून ठेवलं आहे? मग ते दोघेही बोलू लागतात, आम्हाला काही ते माहीत नाही, पण मामाने आम्हाला जायला सांगितलं म्हणून आम्ही निघालो, पण येतील ते आज. शेठजींच्या घरचे बोलू लागतात, बरं झालं तुम्ही भेटलात, नाहीतर आम्ही खूप काळजीत होतो.
तळावरील लोक मामासनी म्हणत असतात, शेठजी तर वाईट आहेत, पण तुम्ही त्यांचं काम कसं काय करू लागले आहे? मामा म्हणतात, शेठजी जर वाईट असले तर त्यांची मालकीनबाई, त्यांची पुण्याई व जासूची पुण्याई हे त्यांच्या कामाला येऊ लागले व माझ्या पुढे कोणीही गारणं घेऊन आले तर मी म्हणतो जाऊ दे, ह्यांचं काम करून टाकू. दादू मामासनी विचारतो, मामा तू लहानपणी त्यांना जो श्राप दिला होता तो तसाच राहणार आहे होय? मामा त्यांना लहानपणी बोललेला असतात की तुमच्यासारख्या माज असलेल्या श्रीमंतांना कुठं ठेवायचं हे मला ठाव आहे. तुमच्या श्रीमंतीवरून पाराबैलाचा नांगर नाही फिरवला तर बाळू नाव नाही सांगणार. मामा म्हणतात, माझ्या मुखातून गेलेला शब्द कधी खोटा ठरत नाही. ज्या ताटात मी लहानपणी जेवायचो ते ताट मी त्यांना पुजाय दिलं होतं, ते ताट बी चोरीला गेलं. आता माझ्या हातात बी काय नाही र, आणि दिलेला शब्द परत आणता येत नाही. कुठंतरी घरातल्या माणसावर गुरुकृपा आहे म्हणून चाललंय सगळं हे. पुढे मामा म्हणतात, जिथं चारा आहे, जिथं पाणी आहे तिथंच जायचं असं नाही, जिथं नाही तिथं पण गेलं पाहिजे, कारण तिथं माणसं राहतात ना, त्यांची बी गारणं सोडवायला पाहिजे. आणि आवरा निघूया लागली. पुढे आपण पाहतो शेठजी घरी येतात व त्यांचे घरचे विचारू लागतात की आम्हाला खूप काळजी लागली होती की तुमची आणि मामाची गाठ होती की नाही, आणि एकदा जी गाठ झाली ते फार बरं झालं बघा. शेठजी म्हणतात, तुम्हाला कसं कळलं? मालकीनबाई सांगू लागतात, अहो ते धनाजी आणि त्याची बायको आम्हाला सांगितले. त्यांचे पैशाची सोय झाली का? शेठजी सांगतात, जवळजवळ झाले असं समज. मामाने सांगितलं आहे की आठवड्याभरात त्यांचे पैसे मिळून जातील म्हणून. व मामा म्हणाले, तुझी जमीन लवकरच विकली जाईल. जासू म्हणते, खरंच मामा असे बोलले का? आणि असेही म्हणाले की तुझ्या डोक्यावरचा भार सगळं कमी होईल. पुढे आपण पाहतो मामा जमिनीवरती रेघोड्या मारत असतात व तळावरील लोक बघत असतात. मामा म्हणतात, तुम्हाला काय समजतं यातलं, काय बघता तुम्ही? दादू म्हणतो, मामा हे काय करायलाय तुम्ही? मामा म्हणतात, जगाचा कारभार सुरू आहे. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.